या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी इंग्रजीवरती. इंग्लिशमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लँग्वेज स्टडी, ज्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. मित्रांनो, दहा मार्काचा हा घटक आहे, या दहा पैकी दहा मार्क आपल्याला मिळू शकतात. याच्यामध्ये दोन आहेत लँग्वेज स्टडीमध्ये. प्रश्न क्रमांक एक मध्ये म्हणजे क्वेश्चन नंबर वन मध्ये वन ए आणि वन बी असतो. त्याच्यातला वन ए जो आहे ना तो आठ मार्कांसाठी असतो, ज्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न असतात. तर त्यामध्ये वन ए मध्ये एक पहिला प्रश्न असतो, पहिल्या प्रकारचा प्रश्न असतो. तर हे जो आहे कम्प्लीट the word, एक वर्ड जो आहे, शब्द जो आहे तो आपल्याला अपूर्ण शब्द दिलेला असतो, एखादी रिकामी जागा दिलेली असते, एखादं लेटर जे आहे ते त्याच्यामध्ये मिसिंग असतं, ते लेटर आपल्याला ऍड करायचं असतं. तुम्हाला इथं बाजूला त्या प्रकारचे प्रश्न दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला बघा ना एक्झाम्पल दिसतील, चार उदाहरणं दिसतात. एस टी डॅश आणि आर टी, बघा S T dash R T रिकामी जागामध्ये आहे, एस एल मध्ये dash V E, G R dash A T, F O dash C E अशा प्रकारचे अपूर्ण शब्द आपल्याला दिले जातात, वर्ड दिले जातात, हे पूर्ण करायचे आहेत. चार वर्ड दिले जातात मित्रांनो, एका बरोबर उत्तराला तुम्हाला अर्धा मार्क मिळेल. इथे मित्रांनो तुम्हाला आउट ऑफ दोन पैकी दोन मार्क या पहिल्या प्रश्नामध्ये मिळू शकतात. हे दोन पैकी दोन मार्क आपल्याला मिळवायचेच आहेत, सोडायचे नाही मित्रांनो. एकदम सिंपल प्रश्न आहे मित्रांनो. तर हा जो प्रश्न आहे याची तयारी करायची आहे. ओके, अशा प्रकारे काही इतर प्रश्नांची तयारी आपण येत्या काळामध्ये करून घेऊयात. ओके, तर लँग्वेज स्टडीमध्ये हा एक दोन मार्काचा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. आता पुढे जाऊयात मित्रांनो, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरेच विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढचा मित्रांनो प्रश्न याच्यामध्ये असतो तो आपण बघूयात. सगळे प्रश्न आपण लँग्वेज स्टडीमध्ये बघूयात. हा पुढचा जो लँग्वेज स्टडीचा एक प्रश्न असतो तो आहे put the words in alphabetical orders. मित्रांनो हा प्रश्न खूप म्हणजे खूपच सोपा आहे. अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आपल्याला जे काही वर्ड दिलेले असतात ते मांडायचे असतात, म्हणजे ए बी सी डी प्रमाणे पहिला ए नंतर बी नंतर सी डी अशा प्रकारे आपल्याला मांडायचे आहेत. यामध्ये बघा पहिला प्रश्न दिलाय इपिक राईट एबल हर्ट. आता इपिक राईट एबल हर्ट, इथं जर सुरुवातीचं लेटर जर आपण बघितलं, सुरुवातीचं अक्षर बघितलं तर एबलची सुरुवात ए पासून होते, म्हणजे इथं या प्रश्नामध्ये सुरुवातीला एबल पाहिजे, त्याच्यानंतर ए नंतर कोण येतो, बी येतो, बी आहे का इथं नाहीये, त्यानंतर सी डी ई या ठिकाणी आहे इपिक, त्यानंतर त्यामुळे एबल नंतर इथं इपिक येईल आणि इपिक नंतर हर्ट आणि हर्ट नंतर राईट. अशा प्रकारे खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, पहिला जो प्रश्न आहे, दोन प्रश्न याच्यामध्ये आहेत. पहिला प्रश्न खूप सोपा असतो, परंतु दुसरा थोडासा डिफिकल्ट लेवल आहे, ज्याच्यामध्ये बघा ना पॅशन आहे, प्रोफाऊंड आहे, प्रीमियर आहे, पेन आहे, असे शब्द ज्याची सुरुवात पी पासूनच होते. परंतु मग दुसरं जर आपण लेटर बघितलं तर पहिल्यामध्ये ए आहे, दुसऱ्यात आर आहे, तिसऱ्यात आर आहे, चौथ्यात ए आहे. मग पहिल्यात आणि चौथ्यात ए आहे दुसरं लेटर, मग पहिला किंवा चौथा दोघांपैकी कोणतरी सुरुवातीला येईल.
मग तिसऱ्या लेटरवरून ठरणार. तिसरं लेटर पॅशनमध्ये एस येतंय आणि पेनमध्ये आय येतंय. मग एबीसीडी मध्ये आय अगोदर येतो का एस अगोदर येतो, त्यानुसार पॅशन अगोदर येईल का पेन अगोदर येईल, तर पेन अगोदर येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही दोन उदाहरणं या ठिकाणी आपल्याला दिसतात. म्हणजे put the words in alphabetical order याच्यामध्ये सुद्धा दोन मार्क मिळू शकतो. हे दोन मार्क हातातले आहेत, म्हणजे इथल्या इथं आपले चार मार्क झालेत. पहिल्या प्रश्नामध्ये मिसिंग वर्ड शोधायचा आहे आणि दुसऱ्या मिसिंग लेटर शोधायचा आहे आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये मांडायचे आहेत. खूप सोपा प्रश्न आहे. ओके, यानंतर तिसरा प्रश्न आपल्याकडे दिला जातो पंक्च्युएट the following. याच्यामध्ये काय आहे की याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पुस्तकातली दोन वाक्य तुम्हाला दिलेली असणार, त्या दोन वाक्यांना तुम्हाला काय करायचे, पंक्च्युएट म्हणजे योग्य विरामचिन्ह वापरायचे आहेत. बऱ्याचदा प्रश्नचिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह अशा प्रकारे चिन्ह आपल्याला इथं वापरता येतात. पहिला प्रश्न बघा ना, what's that said Kamal Kishore. Okay, said Kamal Kishore म्हणजे व्हॉट्स that, what's म्हणजे इथे प्रश्न विचारलाय, व्हॉट्स that म्हणजे दॅट नंतर तुम्हाला प्रश्नचिन्ह आला पाहिजे आणि हे वाक्य कोणीतरी बोललंय म्हणजे what's that, sorry what's that हे जे आहे ना तुम्हाला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये या ठिकाणी येईल. आणि सेड कमल किशोर, आता कमल किशोर एखाद्या व्यक्तीचं जर नाव असेल तर ते नाव आणि आडनाव यांची आद्याक्षरं जी आहे, यांची जी सुरुवात आहे ती कशाने होते, कॅपिटल लेटरने होते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरा प्रश्न याच्यामध्ये बघा ना, मी सांगतो तुम्हाला, maybe you are right muttered Ramlal. मग याचं उत्तर काय बाबा, maybe you are right, double अवतरण चिन्हात नंतर कॉमा येईल आणि नंतर मटर्ड रामलाल, रामलाल पुटपुटला, त्याच्यातला रामलालचा आर जो आहे तो कॅपिटल असला पाहिजे. म्हणजे हा एक पंक्च्युएट करणं खूप सोपा आहे, विरामचिन्ह वापरणं, इथे तुम्हाला दोन मार्क मिळू शकतात. ॲक्च्युली जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला एकूण चार प्रश्न सोडवायचे असतात, सहा प्रश्न दिलेले असतात, सहा पैकी चार, तर पहिले तीन तर सोपे आहेत. चौथा जो आहे ना, make four word minimum three letters using the letters in the given word. म्हणजे एखादा तुम्हाला शब्द दिला जातो मोठा आणि त्या शब्दामधले तुम्हाला शब्दातली अक्षरं वापरून आपल्याला काय करावं लागतंय, एखादा इतर काही शब्द आपल्याला तयार करावे लागतात. उदाहरणार्थ एक शब्द आहे ग्रँड डॉटर, डॉटर. आता ग्रँड डॉटर हा जर शब्द बघितला तर याच्यामध्ये ग्रँड हा एक शब्द तयार झाला, डॉटर हा एक शब्द तयार झाला, किंवा ग्रेट सुद्धा शब्द तयार होऊ शकतो, किंवा डेट सुद्धा शब्द तयार होऊ शकतो. तर असे तयार होणारे जे काही शब्द आहेत ते आपल्याला या ठिकाणी शोधायचे. तर हा प्रश्न तर खूपच इम्पॉर्टंट आणि खूप हातातला आहे. या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला दोन मार्क मिळू शकतात. म्हणजे इथे बघा ना मित्रांनो, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत लँग्वेज स्टडीमध्ये, आपल्याला खूप सोपे प्रश्न आहेत. आपण आतापर्यंत काय बघितलं, पहिला मुद्दा आपण काय बघितलं, एक मिसिंग लेटर आपल्याला शोधायचं असतं, त्याच्यानंतर एक अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात त्या कंटेंटवर आधारित. तिसरा मुद्दा आहे की पंक्च्युएट the following, आपल्याला योग्य विरामचिन्हांचा वापर करायला सांगितलं जाऊ शकतं. त्यानंतर मेक अ वर्ड म्हणजे एका शब्दापासून इतर काही अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करावे लागतात. ओके, त्याचबरोबर एक पाचवा महत्त्वाचा प्रश्न आहे, write the related word as shown in the example. बघा अशा प्रकारे इथं बाजूला तुम्हाला एक डायग्राम दिसते, अशा प्रकारे एखादा माइंड मॅपिंग सारखी एखादी ट्री डायग्राम वगैरे दिली जाईल आणि त्याच्यामध्ये एखादा शब्द मध्ये दिला जातो. आता इथं कंट्री शब्द दिलाय मध्ये, मग ह्या कंट्रीशी रिलेटेड काही शब्द वापरावे लागते, शब्द तुम्हाला लिहायचे. आता कंट्रीशी रिलेटेड काय बाबा, एक डेव्हलप शब्द या ठिकाणी दिलाय, त्याच्यानंतर डेव्हलपिंग, कंट्री डेव्हलपिंगमध्ये आहे, लार्ज आहे, मोठी असते, रिच असू शकते, त्याच्यानंतर बाउंड्री असू शकते. तर या कंट्रीशी रिलेटेड जे काही शब्द तुम्हाला दिसू शकतात, आढळतील ते लिहायचे. किंवा एखाद्या वेळेस स्कूल जर शब्द लिहिला तर स्कूलशी रिलेटेड काय बाबा, स्कूलशी related classroom, student, teacher, books, notebooks, blackboard, bench, pen अशा प्रकारे लायब्ररी असेल, लॅबोरेटरी असेल, प्लेग्राऊंड असेल, अशा प्रकारे स्कूलशी रिलेटेड शब्द येऊ शकतात. ओके, तर एखादा शब्द दिला जाईल आणि त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला काय करावे लागणार, वेगवेगळ्या प्रकारचे शब्द तुम्हाला इतर लिहावे लागतील. उदाहरणार्थ क्रिकेट जर शब्द लिहिला तर क्रिकेटसाठी काय येईल, क्रिकेटसाठी बॉल येईल, बॅट येईल, स्टम्प्स येईल, बॅट्समन येईल, बॉलर येईल, ओव्हर येईल, सिक्स येईल, फोर येईल, अशा प्रकारे आपल्याला येऊ शकतात. ओके, म्हणजे अशा प्रकारे एखादा रिलेटेड शब्द, एखादा शब्द दिला जाईल आणि त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला शब्द शोधावे लागतील. इथं पण दोन मार्क आपल्या हातातले असतात. त्यानंतर सहावा प्रश्न याच्यात विचारला जातो. पहिल्यातला ए जो क्वेश्चन आहे त्याच्यामधला हा सहावा एक प्रश्न आहे, कंप्लीट the word chain. एखादी वर्ड चेन आपल्याला कंप्लीट करावी लागते नाऊन, वर्ब किंवा ॲडजेक्टिव्हची. म्हणजे नाऊन दिला असेल तर नाऊनची चेन कंप्लीट करा किंवा ॲडजेक्टिव्हचीच करा किंवा वर्बचीच करा. आता इथं समजा एखादा शब्द आहे स्पीक. आता स्पीक काय म्हणजे बोलणे, हे एक वर्ब आहे, तर इथं आपल्याला वर्बची चेन तयार करायला सांगितली जाते. आता स्पीक नंतर के येतो शेवटी, स्पीकच्या शेवटी काय येतो के. मग के पासून काय येईल बाबा, एखादं तुम्हाला के पासून जर तुम्ही विचार केला तर के पासून एखादं क्रियापद म्हणजे वर्ब काय येईल, एखादं कीप आलं समजा, keep, K double E P, keep. Okay, आता कीपच्या शेवटी पी येतो, मग पी पासून तयार होणारं वर्ब कुठलं, एकतर पुट येऊ शकतो किंवा पॅक येऊ शकतो, काही येऊ शकतो. आपण पुट म्हटलं. ओके, पुट नंतर शेवटी टेक येतो, मग टेक पासून काय येऊ शकतो, टेल येऊ शकतो, टॉक येऊ शकतो किंवा टूक येऊ शकतो किंवा टेक येऊ शकतो, काही येऊ शकतो. आपण टेक लिहिलं आणि टेकचं ई येतं शेवटी, मग ई पासून काय येऊ शकतो, ईट येऊ शकतो. ओके, अशा प्रकारे तुम्हाला एखादी वर्बची चेन, वर्डची चेन तयार करावी लागणार आहे शेवटच्या अक्षरापासून. ओके, तर अशा प्रकारे पहिल्यातल्या ए मध्ये मित्रांनो हे सहा प्रश्न असतात. या सहा पैकी आपल्याला चार सोडवायचे असतात, कुठलेही चार आणि सहाचे सहा सोपे असतात, तुम्ही आता बघितले. इथं आपल्याला आठ मार्क जे आहेत ना ते आपल्या हातातले, तिथं तुम्हाला आठ पैकी आठ मार्क आरामात मिळू शकतात. ओके, आता आपण पुढचा मुद्दा बघूयात, क्वेश्चन नंबर वन मधला बी. बी मध्ये सुद्धा आपल्याला दोन गोष्टी आहेत, do as director, do as directed म्हणजे बी मध्ये दोन मार्काला प्रश्न आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दोन उपप्रश्न आहेत. पहिला काय असतो, अटेम्प्ट एनी वन. बघा पहिल्यामध्ये काय असतं, make a meaningful sentence of your own using given phrases. एखादा फ्रेज दिला जाईल आणि त्या फ्रेजपासून किंवा एखादा एखादा शब्द दिला जाईल किंवा शब्दसमूह दिला जाईल, त्याच्यापासून तुम्हाला काय करायचं, एखादं अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. उदाहरणार्थ टू विश फॉर, टू विश फॉर हे एक फ्रेज दिलं आहे. आता याच्यापासून अर्थपूर्ण वाक्य कसं तयार करू शकतो बघा, I wish for a better world to live in, अशा प्रकारे एखादं अर्थपूर्ण वाक्य तयार होऊ शकतं. किंवा तुम्हाला असाही विचारला जाऊ शकतो, add a clause to the following sentence. म्हणजे ॲज अ क्लॉज तुम्हाला काय करायचं आहे, एखादा क्लॉज ॲड करायचा आहे the following sentence to expand it meaningfully. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की बाबा एक जे सेंटेन्स दिले असतं त्या सेंटेन्सला तुम्हाला वाढवायचं आहे आणि वाढवल्यानंतर ते अर्थपूर्ण वाक्य तयार झालं पाहिजे. उदाहरणार्थ बघा, you will get success हे एक वाक्य आलं, you will get success म्हणजे तुला सक्सेस मिळेल. पण त्याच्या पुढे जोडून तुम्ही काय लिहा, बाबा तुला केव्हा सक्सेस मिळेल, तुला मेहनत केल्यानंतर मिळेल किंवा कशानंतर. तर बघा if you work hard, बघा you will get success if you work hard, म्हणजे if you work hard हे एक आपण वाक्य जे आहे तिथं जोडलं आणि एक अर्थपूर्ण वाक्य तयार झालं, you will get success if you work hard. तू जर हार्ड वर्क केलं तर तुला सक्सेस मिळेल. म्हणजे पहिल्यातला जो बी आहे त्याच्यामध्ये जो पहि-, पहिल्यातला जो बी आहे त्याच्यामध्ये जो पहिला प्रश्न असतो त्याच्यामध्ये दोन पैकी एक काहीतरी करायचं. एक तर तुम्हाला एखाद्या, अ, एखादं मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचं आहे, एक दिलेलं फ्रेज असेल त्याच्यापासून, किंवा तुम्हाला एखादा क्लॉज ॲड करावा स-, जातील, एखादं वाक्य दिलं जाईल त्याला दुसरं वाक्य जोडायचं आहे आणि एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. आणि याच्यामध्येच आणखी एक प्रश्न आपल्याला विचारला जातो दुसरा, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲड अ परफेक्स किंवा सफिक्स आपल्याला जोडावं लागतं. एखादा शब्द दिला जातो, अ, म्हणजे दुसरा प्रश्न आहे याच्यातला, म्हणजे पहिल्यातला बी मधला दुसरा प्रश्न ज्याच्यामध्ये परफेक्ट किंवा सफिक्स तुम्हाला जोडायचं आहे. उदाहरणार्थ कंप्लीट आहे आणि लकी आहे. आता कंप्लीटला तुम्ही काय करू शकता, कंप्लीटचं कम्प्लिटली करू शकता आणि लकीचं काय करू शकतात, लकी अनलकी करू शकतात. इथं दोन शब्द आहे. कंप्लीटला तुम्ही काय करू शकताय, कंप्लीट इनकम्प्लीट करू शकता किंवा कम्प्लिटली पण करू शकता किंवा इनकम्प्लीट सुद्धा करू शकताय. आणि लकीला काय करू शकतात, अनलकीली करू शक अनलकी करू शकता तुम्ही. ठीक आहे. त्याचबरोबर make a meaningful sentence using any one of the following word. एखादा शब्द दिला जाईल त्याच्यापासून मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायला सांगितलं जाईल. उदाहरणार्थ कंप्लीट आणि लकी यांच्यापासूनच जर श-, अ, एखादं वाक्य जर तयार करायचं झालं तर काय तयार करू शकतो, I want to complete my assignment soon, हे झालं कंप्लीटपासून. आणि I am lucky that I have such great parent, मला चांग-, मला चांगले पॅरेंट भेटले त्यामुळे मी लकी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला खूप सोपा हा भाग आहे लँग्वेज स्टडीचा, ज्याच्यामध्ये आपण दहापैकी दहा मार्क मिळू शकतो. तर मित्रांनो नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपले व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्याला जॉईन व्हा. त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ जे आहेत त्याचे अपडेट्स देत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.